भारतीय सिनेसृष्टीत अनेक दिग्गज अभिनेत्री झाल्या आणि अजूनही होत आहेत, पण अत्यंत कमी काळ बॉलिवूडमध्ये राहूनही आपली वेगळी छाप सोडून गेलेली अभिनेत्री म्हणून दिव्या भारती ही कायम स्मरणात राहील. 25 फेब्रुवारी 1974 रोजी जन्मलेल्या दिव्या भारतीचा 5 एप्रिल 1993 रोजी मृत्यू झाला. उणपुरं 19 वर्षांचं आयुष्य तिला लाभलं, पण कोणत्याही चित्रपट क्षेत्रातील घराण्याशी संबंध नसताना दिव्या सिनेसृष्टीत आली आणि आपली वेगळी ओळख निर्माण करून गेली. दिव्याचे वडील ओमप्रकाश भारती हे एका विमा कंपनीत अधिकारी, तर आई मीता भारती या गृहिणी होत्या. तिनं 9वीपर्यंत शिक्षण घेतलं आणि वयाच्या 14व्या वर्षी मॉडेलिंग क्षेत्रात पाऊल टाकलं. दिव्यानं आपल्या फिल्मी करिअरची सुरुवात बोबिली राजा या तेलुगू सिनेमातून केली. हा चित्रपट सुपरहिट ठरला आणि दिव्याला साऊथ फिल्म इंडस्ट्रीत सुपरस्टार बनवलं. त्यानंतर राजीव राय यांनी विश्वात्मामध्ये दिव्याला सनी देओल सोबत कास्ट केलं. 1992 मध्ये शाहरुख खाननं दिवाना चित्रपटातून दिव्यासोबतच डेब्यू केला. करिअरमध्ये यशाच्या शिखरावर असतानाच दिव्यानं चित्रपट निर्माता साजिद नाडियावाला याच्यासोबत लग्न करून सर्वांना आश्चर्याचा धक्का दिला. पण काही मीडिया रिपोर्ट सांगतात की साजिद सोबत लग्नानंतर दिव्या अनेकदा तणावाखाली असायची. या तणावामुळे तिने दारू पिण्यास सुरुवात केली. तिचा मृत्यू झाला त्या रात्रीही ती नशेत होती असं म्हटलं जातं. दिव्या हे जग सोडून गेली, मात्र मागे काही अनुत्तरित प्रश्न सोडून गेली, ज्याचे उत्तर तिच्या चाहत्यांना आजही मिळत नाही. दिव्याच्या बाबतीत त्या रात्री नेमकं काय घडलं होतं, तिचा मृत्यू नेमका कसा झाला होता, याबद्दलच आज आपण जाणून घेणार आहोत. एक नवोदित अभिनेत्री असूनही दिव्यानं त्या काळी अभिनयाच्या जगात स्वतःचं वेगळं स्थान निर्माण केलं होतं. एका वेळी ती 4-5 चित्रपटांचं शूटिंग करत होती. 5 एप्रिलच्या दिवशी दिव्या चेन्नईहून शूटिंग संपवून नुकतीच घरी आली होती. प्रवासात तिच्या पायाला थोडी दुखापतही झाली होती. तेव्हा दिव्याची डिझायनर नीता लुल्लाचा फोन आला. नेक्स्ट प्रोजेक्टसाठी कॉस्ट्यूमबाबत काही डिस्कशन करायचं होतं. याबाबत त्यांच्यात बोलणं झालं. दिव्याने तिला घरी यायला सांगितलं. तेव्हा नीता लुल्ला तिच्या पतीसह दिव्याच्या अंधेरी वेस्ट वर्सोवा येथील तुलसी अपार्टमेंटमध्ये असलेल्या 5व्या मजल्यावरील घरी आली. तिघेही लिव्हिंग रूममध्ये बसले होते. घरात दिव्याची कामवाली देखील होती. तिघांमध्ये ड्रिंक्स घेत चांगल्या गप्पा रंगल्या होत्या. गप्पा सुरू असतानाच दिव्या अचानक तिच्या रूममध्ये गेली. इथे तिची कामवाली किचनमध्ये कामात व्यस्त होती, तर नीता तिच्या नवऱ्यासोबत टीव्ही पाहत होती. इकडे दिव्या तिच्या रूमच्या खिडकीजवळ गेली आणि मोठ्याने तिच्या कामवालीशी बोलू लागली. दिव्याच्या घराला बाल्कनी नव्हती, पण तिच्या रूममध्ये एक बाल्कनी होती जिला ग्रिल नव्हती.
त्या बाल्कनीमधून खाली पाहिलं की खाली बिल्डिंगचं पार्किंग स्लॉट होता. पार्किंग स्लॉट नेहमी गाड्यांनी भरलेला असायचा. मात्र दिव्याचा मृत्यू झाला त्या रात्री त्या पार्किंग स्लॉटमध्ये एकही गाडी पार्क केलेली नव्हती. असं म्हटलं जातं की दिव्या त्या खिडकीवर नीट उभी राहण्याचा प्रयत्न करत होती, तेव्हा तिचा पाय घसरला आणि ती खिडकीतून खाली पडली. 5व्या मजल्यावरून खाली पडल्यानं दिव्याच्या डोक्याला जबरदस्त मार लागला. ती रक्ताच्या थारोळ्यात पडली. दिव्या खिडकीतून खाली कोसळल्यानंतर जवळपास 3 मिनिटांनी दिव्याच्या कामवालीनं मोठ्यानं आरडाओरडा सुरू केला. टीव्ही पाहण्यात गुंग आलेल्या नीता लुल्ला आणि तिचा नवरा खडकन उठले. दिव्याला कपूर रुग्णालयात नेण्यात आलं. ॲम्ब्युलन्सनं रुग्णालयात नेताना दिव्या जिवंत होती, तिचा श्वास सुरू होता, पण रुग्णालयात जाईपर्यंत तिनं जीव सोडला होता. डॉक्टरांनी तिला मृत घोषित केलं. जवळपास 5 वर्ष दिव्याच्या मृत्यूचा तपास सुरू होता. काहींनी याला आत्महत्या तर काहींनी षडयंत्र म्हटलं, पण काहीही सिद्ध होऊ शकलं नाही. पण मुंबई पोलिसांना या केसमध्ये काही ठोस पुरावे मिळाले नाहीत. बाल्कनीतून पडून दिव्याचा अपघाती मृत्यू झाला असं सांगूनच पोलिसांनी दिव्या भारती केस 1998 मध्ये बंद केली. दिव्याच्या मृत्यूनंतर तिचे रंग, शतरंज आणि थोली मुद्दू हे 3 चित्रपट प्रदर्शित झाले, ज्यापैकी रंग हा चित्रपट सुपरहिट ठरला. दिव्या आज हयात नसली तरी तिच्या चित्रपटातून ती अजरामर झाली आहे. तरीही तिचा मृत्यू एक गूढ बनून आजही चाहत्यांना चटका लावणार आहे. धन्यवाद.